बैलगाडी मालक सुटला. आदिनाथ यवतकर आयोजित भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटला. लढत चालली. 7 गाड्या, 7 गाड्यांच्या मध्ये लढत. आद्याचा रणसंग्राम आहे. कोण होणार 1 लाख रुपयाचा मानकरी? काही क्षणाचा होते काटा खीर लढत झाली. डोळ्याचं पारणं फिटलं, कारण बैल पण तशी पडली आणि खोंडा आदत पण तशीच पडली. धरा गाड्या धरा. सगळेच म्हणले कोण झाला 1 लाख रुपये प्रथम क्रमांकाचा मानकरी. पंचांचा निकाल अंतिम. पंच 5 मिनिटं वेळ लागू द्या, तळातनं निकाल बघा, व्यवस्थित बघा आणि मग निकाल द्या. या गाडीचा 6वा क्रमांकाला भैरवनाथ प्रसन्न हर्षद भिसे सूरज वागड तारुक यांच्या नावावरती नशा आजमावलं. सुंदर गाडी पळाली. अमित सेठ बाडले, सुमित सेठ बाडे, उमेश सेठ हरपळे पुरुष पळाय शिवाय
शिवाय एक नंबर झाला.
हा मग एक नंबर पुकारलाय का मी अजून?
ते नाव घ्यायची होती.
हा मग घेतो की नावच घ्यायचे, तुमचंच एक नंबर राहिले राव. ऐकत जावा ना 2 मिनिटं राव. काय शेठ आता. आजच्या भव्य देव मैदानातील एक नंबरचे मानकरी. माणसाने 2 मिनिटं टाइम नाही. एक नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी आयगाव देव प्रसन्न अरुणा गणेश भंडारी चिंचवली सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले या गाडीचा पहिला क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. आयगाव देव प्रसन्न अरुणा गणेश भंडारी चिंचवली सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले आणि ओंकार बाळासाहेब गोळे कुमार ब्रह्मा रवी शिरगावकर यांचा शिवाय पळाला आणि त्याच्या जोडीला नगरसेवक अमोल वाघमारे, सुमित वाघमारे, अमित वाघमारे आणि महाकाल पक्षा ग्रुप वडोदकरांचा महाकाल पळाला. महाकाल आणि शिवाय आजच्या भव्य देव मैदानातील एक नंबरचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेमींचं सरचे स्वागत आणि आभार.